सखींनो, सर्वांना नमस्कार. मी Minakshi Raut, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदोन, केंद्र सातारा इथे सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि मैत्रिणींनो, आपल्या भारतीय कलमानुसार तीनशे सव्वीस या कलमानुसार सर्व भारतीयांना मतदान करण्याचा, सर्व नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. ही मतदान जनजागृती आपण सर्वजण वर्तमानपत्र असेल, न्यूज असेल आणि आपण जे विद्यार्थी, शिक्षक, जे महिला भगिनी आहेत आणि ज्या सामाजिक संघटना आहेत त्या माध्यमातून ही जनजागृती होतीये. ही जनजागृती होत आहे पण कुणासाठी होत आहे? ही जनजागृती होत आहे त्या मतदार राजासाठी आणि त्या जे मतदार राजे अजूनही अनभिज्ञ आहेत त्या मतदार राजांना स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अधिकाराची जाणीव आणि स्वतःच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब व त्यांची टीम तन मन धन लावून कार्य करत आहे. आणि तुम्हा सर्वांना इथे बोलवण्याचा सुद्धा त्यांचा मोठा उद्देश आहे आणि तो मोठा उद्देश निश्चितच आपण सफल आणि संपन्न करणार आहोत. कारण की सामाजिक भावनिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या जर निकोप समाज रचना आपल्याला निर्माण करायची असेल तर जाणीवांचा विस्तार होणं अत्यंत महत्वाचं असतं. हा जाणीवांचा विस्तार माणसाची व्यक्तिमत्व विकसित करत असतो. जसं मातीशी ओलपण जपणं पाण्याला सांगावं लागत नाही, त्यातल्या त्या स्त्रीला बिलकुल सांगावं लागत नाही. ती स्वतः रुजताना ते गुण इतरांमध्ये रुजवत असते. आणि माझ्या सर्व महिला भगिनी त्या कर्तव्यनिष्ठ आहे, स्वतःच्या कार्याबद्दल प्रामाणिक आहे आणि विशेष म्हणजे जी जबाबदारी आपल्या सर्व महिला भगिनीवर जेव्हा केव्हा सोपवली जाते ती शंभर टक्के ती जबाबदारी शंभर टक्के पेलवण्याचा प्रयत्न आपल्या महिला भगिनी करत असतात. म्हणूनच म्हणूनच माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी हा कदाचित विचार करून आपल्या सर्वांना इथं बोलवलेला असेल. जगनिर्मिती तू उदरातल्या पाण्याने करते जीवांचे पोषण, जगनिर्मिती तू उदरातल्या पाण्याने करते जीवांचे पोषण, मतदानाच्या अज्ञानापायी का व्हावे सखे तुझे शोषण. हा का देव क्षितिजावरी, हा का देव आपण क्षितिजावरी, ऐकू येईल गाणे आपणच शब्दबद्ध केलेले अंतरंगाचे तराणे. सखींनो, साधा आपल्याला एखादं ऑफिस टाकायचं असेल, एखादं दुकान टाकायचं असेल किंवा एखादा बिझनेस उभारायचा असेल, तिथं नेमणूक करायची कुणाची असेल तर आपण विचार करतो की ते एखादा प्रामाणिक, इथे एखादा अनुभवी व्यक्ती यावा. आपल्या मुलीचा हात जर एका मुलाच्या हातात आपल्याला द्यायचा असेल तर आपण विचार करतो की हा आपल्या मुलीला सांभाळू शकेल की नाही. आणि हा देश तर माझा आहे, हा देश माझा आहे आणि हा देश आपण आपल्या एका मतामुळे कुणाच्या हाती देतोय हा ही गोष्टीचा विचार करणं आता काळाची गरज आहे. यामुळेच आमच्या नोडल ऑफिसर मान गट शिक्षणा तथा गट शिक्षणाधिकारी एकशे आठ पश्चिम विभागाच्या दीपाली थावरे मॅडम यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक चमू तयार करण्यात आला आणि ते चमू चमूने पथनाट्य गल्लीत, रस्त्यावर, मंदिरासमोर आम्ही कॉलनी कॉलनीत आम्ही ते पथनाट्य सादरीकरण केलं आणि त्या एकशे आठ पश्चिम विभागातून लोकांपर्यंत जनजागृती केली आणि आम्हाला उदंड असा प्रतिसाद त्या माध्यमातून आलेला आहे. आणि त्या सकारात्मक प्रतिसादामुळे एक ग्वाही, एक विश्वास निर्माण झालेला आहे की नक्कीच या वर्षी मतदानाची टक्केवारी वाढणार म्हणजे वाढणार आहे. शेवटी मैत्रिणींनो, वेळेच्या अभावी मी एवढं सांगेल, हो गई पीर पर्वत अब पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत अब पिघलनी चाहिए. इस माहौल में से, इस माहौल में से कोई गंगा अब निकलनी चाहिए. यूं ही आप सभी को यहाँ बुलाने का मकसद नहीं इनका, यूं ही आप सभी को यहाँ बुलाने का मकसद नहीं इनका, हर हाल में आप सूरत बदलनी चाहिए. मैं दूंगी ही, आप भी देने वाले हैं वोट, लेकिन इस साल वोटिंग बढ़नी चाहिए, बढ़नी चाहिए, बढ़नी चाहिए. धन्यवाद.
धन्यवाद मीनाक्षी.